दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या जागतिक कृषी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे 8 विवाह उत्साहात आणि थाटामाटात पार पडले. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने youth फेस्टिवल मैदानावर हा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. गुरुमाता मंदाकिनी तथा काकूसाहेब श्रीराम मोरे आणि गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह सोहळा संपन्न झाला. शेतीविषयी जनजागृती व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, योग्य मार्गदर्शन मिळावे आणि सेंद्रिय शेतीचा लाभ सर्वांना व्हावा या उद्देशाने हा जागतिक कृषी महोत्सव भरवण्यात आला आहे, ज्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला आहे. या महोत्सवात विविध समाजोपयोगी उपक्रम आयोजित केले आहेत. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांचा मुलामुलींचा विवाह सोहळ्याचा सोहळा मुख्य आकर्षण ठरला. यामध्ये पंकज मुरमुरे आणि खुशी बावणे शिर्डी, भूषण देवकर आणि वृषाली मवाळ शिर्डी, आदित्य देशमुख आणि पल्लवी देवकर अहिल्यानगर, सागर गावित आणि कल्याणी कोकणे नंदुरबार, धनंजय मैसाने आणि साक्षी गाडगे अकोला, शुभम सारडा आणि सारिका बजाज परभणी, रचित सहस्रबुद्धे आणि शुभांगी कारसरपे परभणी, प्रशांत अहिरे आणि दीपाली Nashik या 8 जोडप्यांचा विवाह गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने संपन्न झाला. सर्व नवपरिणीत दाम्पत्यांना सेवा मार्गातर्फे कन्यादान म्हणून भांड्यांचा संच भेट देण्यात आला. त्याचबरोबर काकूसाहेब आणि आबासाहेब यांनी त्यांच्या सुखी आणि समृद्ध जीवनासाठी शुभ आशीर्वाद दिले. या कार्यक्रमात आबासाहेब मोरे यांनी सामाजिक बांधिलकीची भावना जपून या उपक्रमाचे आयोजन केले असल्याचे सांगितले. तसेच सेवा मार्गाचे सर्व उपक्रम समाज, देश, धर्म आणि विश्वशांतीसाठी असल्याचे प्रतिपादन केले. खरोखर हा जागतिक कृषी महोत्सव सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक आणि उत्साहपूर्वक ठरला हे मात्र तितकेच खरे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.